नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बाजरी आणि मेथीचे वडे. यासाठी मी इथे दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय. जी आपली नेहमीची आमटी भाजीची वाटी असते ना, तीच वाटी घेतली आहे, म्हणजे अशी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय आणि साधारण अर्धी वाटी बेसन घेतलंय. बेसन म्हणजे डाळीचं पीठ. दोन ते तीन चमचे तीळ घ्यायचे. चवीनुसार मीठ घेतलंय, म्हणजे मी आत्ता सध्या एक टीस्पून मीठ घेतलंय आणि एक टीस्पून साखर घेतली आहे. तुम्हाला जर कडसरच चव आवडत असेल मेथीची तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल, पण या वड्यात साखर छान लागते. हे आपण मिक्स करूया. इथे एक टीस्पून धण्याची पावडर घेतली आहे, पाव टीस्पून जिऱ्याची पावडर घेतली आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, म्हणजे हे सगळं टीस्पूननीच घेतले, आणि एक टीस्पून तिखट घेतले. एक चमचा कुटलेला लसूण आहे ठेचलेला आणि अर्धा चमचा किसलेला आलं आहे. तर ह्या लसणीच्या पाकळ्या साधारण आठ ते दहा आहेत आणि आलं अंदाजे अर्धा इंच आहे. या वड्यांना लसणीचा स्वाद छान लागतो, पण जर तुम्ही लसूण खात नसाल तर नुसतं आलं घातलं तरी चालेल. आणि नुसतं लाल तिखट घालण्याऐवजी थोडं लाल तिखट आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या वाटून घातल्या तरी चालतील. आता यात मी चार टीस्पून तेल घालतीये आणि ही एक वाटी बारीक चिरलेली स्वच्छ धुवून बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. आता आपण यात दोन टेबलस्पून दही घालूया. आता लागेल त्याप्रमाणे साधं पाणी घेऊन आपण हे पीठ साधारण घट्टसर भिजवून घेऊया.
हे बघा, साधारण इतपत मी घट्टसर पीठ भिजवून घेतलंय. आणि एवढं पीठ भिजवायला आपण ज्या वाटीने पिठं घेतली आहेत ना त्याच वाटीने अंदाजे पाऊण वाटी पाणी लागलंय. तर आता हे आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि मग याचे वडे करूया. आता आपण वडे थापायला घेऊया. साधारण पाच ते दहा मिनिटं आपलं पीठ भिजलंय. आता इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी कापून घेतली आहे आणि आतल्या बाजूने आपण आता ह्याच्यावर वडे थापणार आहोत. तर इथे पिशवीला आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे वडे थापून घ्यायचे. तुम्ही असे हातावर थापून केले तरी चालतील, पण थोडेसे जाडसर होऊ शकतात, म्हणून थोडंसं आपण आपल्याला साधारण जाडसरच वडे थापायचे. हा वडा आपला थापून झालाय. आता आपण थोडंसं पीठ घालून बघूया तळणीत. इथे तळणीचं तेल ठेवलंय, वडे तळायला तेल ठेवलंय, यात थोडा गोळा टाकून बघूया. तापलंय आपलं तेल बऱ्यापैकी. तर मी हा वडा घालते. सध्या आपण वडा तळणीत घालताना गॅस मोठा ठेवावा. आता मी काही सेकंदांनी गॅस मध्यम करते. हे बघ किती छान फुगलाय ना वडा.
हां, मस्त फुगतोय एकदम.
हे वडे खूपच छान फुगतात
वाह!
आणि प्रवासात नेण्यासाठी उत्तम, टिकतातही छान.
मस्तच दिसतोय.
आपण तेल किती तापलंय याचा अंदाज घेऊन गॅस कमी जास्त करावा. हे बघ छान लालसर रंगावर आले ना वडे.
हं.
त्या वडा मी काढून घेते. अतिशय रुचकर आणि पौष्टिक असे हे बाजरीचे वडे खूप छान होतात.
हा बघा, हा आपला दुसरा वडा पण छान फुगलाय. तर आपण याच पद्धतीने आता मी सगळे वडे करून घेते. छान आलाय ना रंग पण.
एकदम छान.
आपण तेलाचा अंदाज घेऊन तेल चांगलं मात्र तापलेलं पाहिजे, पण कधी मंद गॅस तर कधी मोठा गॅस असं करतच मोठा शक्यतो ठेवूच नाही. शांतपणे वडे आपण तळायला घेतले की वडे छान फुगतात. हे बघा, आपोआप फुगला ना.
हवा फुगायला लागला.
हे बघ, तेलाचा मात्र अंदाज नीट घ्या आणि उठ सूट उठ सूट न उलटवता छान होतात वडे. हे बघ, छान झालाय ना वडा.
एकदम मस्त.
असा हळूवार होतो तो व्यवस्थित, मात्र तेलाचा अंदाज आपल्याला छान यायला हवा. शक्यतो वडा आपण तळणीत टाकल्यावर म्हणजे तेलात घातल्यावर हळूहळू आपणच तो हलका होऊन वर येतो, मग तेव्हा आपण तो उलटवावा.
एकदम सुंदर दिसतोय.
हम्म. नाही फुगले वडे तर ते काही वाईट लागत नाहीत खायला, ते छान खरपूस तळले की छानच लागतात. पण असे फुगलेले वडे हलकेही लागतात ना. आपले बाजरी मेथीचे वडे तयार आहेत. हे वडे तुम्ही टोमॅटो केचप बरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. अक्षय, हे वडा खाऊन बघ रे जरा, कशा बरोबर हवाय तुला?
दही. वा, एकदम उत्तम चवीचे लागतंय.
हो ना. आणि हे बघा,
बाजरी आणि मेथीचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतंय.
हा वडा मी याच्यातली चव दाखवली अक्षयला, किती छान झालेत बघा आतून.
हम्म.
आपण घेतलेल्या साहित्यात साधारण मध्यम आकाराचे अठरा ते वीस वडे होतात. दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.